विण दोघातली तुटेना सतरा नोव्हेंबर भागामध्ये चक्क घरातल्या घरात समरने मागितली स्वानंदीची मदत, ती कशी, चला तर बघूया. तर पहिले घडतं असं की स्वानंदी समरचा हळद फेडण्याचा कार्यक्रम चालू असतो. आता नेहमीप्रमाणे मलिका पुन्हा एकदा खुडी करते. तिने पाण्यामध्ये फुटलेली बांगडी टाकल्यामुळे ती स्वानंदीला लागते. तिच्या बोटातून रक्त येत असतं. ते बघून समरला खूप वाईट वाटतं. पण तेवढ्यात मलिका म्हणते, बांगडी फुटली आई, हा तर अपशकुन आहे. लग्न जमल्यापासून काही ना काही घडतंय, हे चांगलं नाही ना. मी सांगत होते आई. आता मलिकाचा नाटकीपणा आजी बरोबर ओळखते आणि रागाने तिच्याकडे बघत असते आणि समर स्वानंदीकडे बघायला लागतो, कारण पहिले बोटाला कास लागल्यामुळे स्वानंदीला वेदना होत असतात. पण मलिकाच्या बोलण्यामुळे तिचा चेहराच बदलतो. आजी म्हणते, मलिका काय अपशकुन नाही, अगं साधी काचेची बांगडी आहे, ती फुटणारच, त्यात काय एवढं. पण तेवढ्या स्वानंदी म्हणते, आजी माझी तर बांगडी फुटलीच नाही, हे बघा मी जेवढ्या बांगड्या भरल्या होत्या तेवढ्या सगळ्या आहे. आजी म्हणते, मग ही बांगडी कुठून आली? मलिका म्हणते, असं कसं स्वानंदी, अगं ही तुझीच बांगडी असणार, नाही म्हणजे तुझीच आहे. आजी म्हणते, तुला कसं माहिती मलिका, ह्या पाण्यामध्ये तू तर फुटलेली बांगडी टाकली नाही ना? आता आयुष्मान आणि अर्पिता शॉकून बघायला लागतात. मलिका म्हणते, आई अहो असं का बोलताय, मी असं का करेल? पण आजी मात्र तोंड फुगून तिरक्या नजरेने तिच्याकडे बघत असते आणि म्हणते, चला चला काही हरकत नाही, पुन्हा सुरू करूया. स्वानंदी बाळा तुझं बोट बरं आहे ना, जास्त लागलं नाही ना? स्वानंदी म्हणते, नाही आजी. आजी म्हणते, हरकत नाही मग पिंट्या चल सुरू करूया. समोर म्हणतो, आजी तुला करायचंच आहे का? अगं बघ ना स्वानंदी मॅडमला लागलं आहे. स्वानंदी म्हणते, एवढं काही नाही, तो तर आता बरं वाटतं ना? ती म्हणते हो. आजी म्हणते, चला आता पुढचं. आता मात्र मलिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आजी काय कुणाचं ऐकत नाही आणि हळद फेडण्याचे सगळे खेळ स्वानंदीने समरला खेळायला लावते. इकडे आदिराला पण खूप मजा येत असते. रोहन आणि बाबा तिची पूर्ण साथ देतात. पण मलिकाप्रमाणे इकडे पण मंदाकिनीचे सगळे डाव सुरू होतात आणि आदिराला काही वळण नाही हे दाखवण्याचा ती सारखा प्रयत्न करते. पण प्रत्येक वेळेस बाबा आणि रोहन तिला तोंडावर पाडतात. आता गुरुजी घरी येतात. आजी म्हणते, या ना गुरुजी बसा. गुरुजी म्हणतात, सत्यनारायणला लागणाऱ्या ही सामानाची यादी. आजी म्हणते, बरं बरं मी सगळं सामान आणून ठेवते आ. गुरुजी म्हणतात, हो तुमची सगळी तयारी झाली की मला कळवा, मी येतो. आजी म्हणते, हो हो. गुरुजी निघून जातात आणि तेवढंच समर येतो. तो त्यांना जाताना बघून म्हणतो, काय गं आजी, हे गुरुजी कशासाठी आले होते? आजी म्हणते, सत्यनारायणची पूजा आहे ना, त्यासाठी काय काय सामान लागणार त्याची यादी द्यायला आले होते. आता सत्यनारायण म्हटलं की समर दचकतो आणि त्याला आठवतं आजीचं बोलणं. एकदा की सत्यनारायण झाला स्वानंदी समरच्या रूममध्ये राहायला जाणार. तो आता घाईघाई उठून जातो. आजी म्हणते, पिंट्या अरे काय झालं? तो म्हणतो, आजी आलोच. तो रूममध्ये जातो आणि हळूच म्हणतो, हॅलो हॅलो. स्वानंदी म्हणते, बरे आहात ना? अहो घरातल्या घरात का फोन केला? समर म्हणतो, मग पत्र पाठवू तुम्हाला? स्वानंदी म्हणते, तुमच्या घरात लोक एकमेकाशी पत्र लिहून बोलतात? तर तो ते महत्त्वाचं नाही आहे, अत्यंत महत्त्वाचं हे की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. स्वानंदी म्हणते, बोला. तो म्हणतो, तुम्ही सांगून टाका सत्यनारायणची पूजा जमणार नाही. स्वानंदी म्हणते, मी का सांगू? तो म्हणतो, कारण मला सत्यनारायण नको आहे. ती म्हणते, मग तुम्ही सांगून टाका. समोर म्हणतो, का मी का सांगू, तुम्ही का नाही सांगते? स्वानंदी म्हणते, कारण सत्यनारायणची पूजा तुम्हाला नको आहे. तो म्हणतो, म्हणजे तुम्हाला हवी आहे? तिथे हो मला हवी आहे, मी बसणार सत्यनारायणच्या पूजेला, कारण माझं नवीन लग्न झालं आहे आणि सत्यनारायणची पूजा करणं हे महत्त्वाचं आहे. आजी जे जे सांगणार ते ते मी करणार. समोर होतो, म्हणजे तुम्हाला आजी सांगणार माझ्या रूममध्ये झोपायला या तर येणार? ती म्हणते हो, तसं आजीने पहिलेच सांगितलं आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही आजीला सांगा. आता मात्र समरची बोलतीच बंद होते, कारण समर काहीही करू शकत असतो पण आजीला काही सांगू शकत नसतो. आता दोघांची तुतुमेमे पुन्हा सुरू होते. अर्पिता म्हणते, आई अगं त्या स्वानंदी आणि समरदादाची सत्यनारायणची पूजा आहे आणि एकदा की पूजा झाली ती स्वानंदी जाणार समरदादाच्या रूममध्ये झोपायला. मलिका म्हणते, मी असं होऊच देणार नाही. अंशुमन म्हणतो, आता तू काय करणार आहेस? मलिका म्हणते, अर्पिता माझं एक काम कर. आता बघूया मलिका पुन्हा काय खेळ खेळते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.